प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा खासदार बळवंत वानखडे यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. लोकशाहीमध्ये हिंसाचाराला कोणतंही स्थान नाही. विचार आणि मतभिन्नता असू शकते, पण ती व्यक्त करण्याकरिता किंवा विरोध दर्शवण्याकरिता हल्ल्यासारखा कृतीचा वापर करणं हे अत्यंत निंदनीय आहे, अशी प्रतिक्रिया खासदार बळवंत वानखडे यांनी स्पष्ट केली आहे. या हल्ल्यामागील सूत्रधाराचा शोध घेऊन त्याच्यावर कठोर कारवाई करावी, अशी प्रतिक्रिया सुद्धा खासदार बळवंत वानखडे यांनी विदर्भ मतदारकडे स्पष्ट केली आहे.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तो निश्चितच निषेधार्ह आहे. एक फुले शाहू आंबेडकरांचे विचार, पुरोगामी विचार हे संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात जो माणूस घेऊन जात आहे त्या विचाराची पताका खांद्यावर घेऊन सातत्यानं महाराष्ट्रभर फिरत आहे, त्या विचारवंतावर हा हल्ला हा निश्चितच कोणाच्या तरी इशाऱ्यावरून तो हल्ला झालेला वाटतो. म्हणून या पुरोगामी विचारवंतावर जो हल्ला झाला, एकीकडे शिवधर्म म्हणून छत्रपती शिवरायांचं नाव घ्यावं आणि दुसरीकडे छत्रपती शिवरायांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणाऱ्या विचारवंतावर हा असा हल्ला करावा, हे दुपटी धोरण निश्चितच निषेधार्ह आहे. म्हणून आम्ही या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो.